करणे ते देवा ह्याची एक पावे सेवा। अवघे घडे येणे सांग। भक्त देवाचे ते अंग। हवी एक वर्म काय बोललो तो धर्म। तुका म्हणे खरे खरे त्रिवाराचा उत्तरे। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज भक्तांची सेवा करण्याचे महत्त्व सांगताना अभंगात म्हणतात की आपण संतांची सेवा करतो, तीच देवाला पोहोचते, कारण देव दगडात नाही तर तो माणसात आहे. संत सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. संतांच्या सेवेमुळे सर्व साधना पूर्ण होतात. संत म्हणजे देवाचे अंगच आहे. संत आपल्याला चांगले वाईट शिकवतात, आपल्यामध्ये परिवर्तन घडवितात. जो धर्म म्हणून सांगितलेला आहे त्याचे रूप हेच आहे. संतांची व गरजूंची सेवा केल्याने ती देवापर्यंत लवकर पोहोचते. तुकाराम महाराज म्हणतात, संत सेवा हेच तर खरे धर्मकर्म आहे, असे मी निसंशय सांगतो. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.